Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्धव ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे, कारण आज शुक्रवारी शिंदे गटामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या काही नगरसेवकांनी व पदाधिकाऱ्यांनी जाहीर असा प्रवेश केलेला आहे. मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांच्याकडून. आपल्यासोबत ते फोनलाईनवर जोडले गेले आहेत. जाधव साहेब, काय सांगाल, आज जाहीर असा प्रवेश या संपूर्ण नगरसेवकांनी केलेला आहे, काय सांगाल?
आपण पाहतोय की आत्ता झालेली जी विधानसभा आहे आणि जे सी एम एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम झालं दोन वर्षामध्ये, त्या सगळ्या गोष्टीला पाहता बऱ्याच दिवसापासून आमची उबाठाच्या नगरसेवकांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा चालू होती, परंतु आज खऱ्या अर्थाने त्याला योग आला आणि त्यामधील काही नगरसेवक म्हणजे दिलीप दीपक खैरे असतील, त्यानंतर दत्ता जाधव असतील आणि प्रशांत गायकवाड असतील आणि महिला अर्बन महिला अंबिका बँकेच्या महिला चेअरमन या शोभना चव्हाण असतील, या यांनी आणि दिलीप सातपुते यांनी या या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांनी ते जोपासले आणि ते विचार पाहतच सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश करण्याचं निश्चित केलं होतं. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की येत्या रविवारी सुद्धा तालुक्यातले आणि नगर शहरातील नगरसेवक भराच्या आतमध्ये प्रवेश होणार आहे.
साधारण आता आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे प्रवेश झाले आहे का?
हो, आगामी महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवूनच या प्रवेश झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण पाहतोय की ज्या पद्धतीने उबाठा काँग्रेस सोबत गेली ते सर्वसामान्य जनतेला पटलेलं नव्हतं, नगरसेवकांना पटलेलं नव्हतं, पदाधिकाऱ्यांना पटलेलं नव्हतं. त्यावेळेसपासून त्यांची अस्वस्थता होती. आमच्या मिटिंग चालू होत्या, पण काही कारणास्तव काही प्रवेश थांबले होते. परंतु आता खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की ते प्रवेश सुरू झालेले आहेत आणि नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेना वाढेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
अजून भविष्यामध्ये काही उद्धव ठाकरे गटाचे काही नगरसेवक असतील, पदाधिकारी अजून काही वाटेवर आहे का शिंदे गटाच्या?
कमीत कमी बारा ते पंधरा नगरसेवक या ठिकाणी उबाठा गटाचे प्रवेश करणार आहे आणि अजून दुसऱ्याही पक्षाचे प्रवेश करणार आहेत अजून.
नक्कीच साहेब, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
जय महाराष्ट्र साहेब.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.